नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्य वापरून आपण मसाला भेंडी तयार करणार आहोत. हॉटेलसारखी मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथे 300 ग्राम भेंडी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून कोरडी केलेली आहे. आता भेंडीला अशा प्रकारे कापून घेऊया. भेंडी ही हिरवी आणि कोवळी असायला हवी, जर नसेल तर भाजीला पाहिजे तशी टेस्ट येणार नाही. सर्व भेंडी कापून घेतलेली आहे. भेंडीला चिकटपणा असतो म्हणून भेंडी तेलामध्ये मध्यम आचेवर फ्राय करून घेऊया. भेंडी थोडी सॉफ्ट झाली की काढून घ्यायची. जर भेंडीला फ्राय केलं नाही तर भेंडीमध्ये जो नैसर्गिक चिकटपणा असतो तो भाजीमध्ये उतरतो आणि भाजीची ग्रेव्ही ही चिकट होते. अशा प्रकारे भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. नंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून त्यामध्ये 1 चमचा जिरं, 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 काळी मिरे, 1 कर्णफूल, 1 मोठी विलायची, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि अर्धा चमचा शहाजिरं घालूया. 2 ते 3 हिरवी मिरची घालूया. मी इथे 2 कांदे मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेले आहे. हे सर्व मसाले 2 ते 3 मिनिटे शिजवायचे आहे. 5 काजूचे तुकडे घेतलेले आहे. तुम्ही काजूऐवजी शेंगदाणे वापरू शकता. 2 चमचे खोबरा किस घेऊया. हलका ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. आता या स्टेजवर आपण 2 टमाटर कापून घेतलेले आहे ते घालूया. टमाटर घातल्यानंतर 2 मिनिटे शिजवायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते.
मिक्स करून 2 मिनिटांनंतर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाला जळला किंवा करपला नाही. हे सर्व थंड झाल्यानंतर याची पेस्ट करूया.
हे सर्व थंड झाल्यानंतर याची पेस्ट करूया.
ज्या तेलामध्ये भेंडी फ्राय केली होती आपण तेच तेल इथे वापरणार आहोत. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवूया. भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये 2 ते 3 तेजपान घालूया. जे मसाल्यांची पेस्ट करून घेतलेली आहे ते घालूया. एकसारखं मिक्स करत राहायचं. 50% मसाला आपण आधी शिजवून घेतला होता, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तेल सुटायला लागलं की त्यामध्ये काही मसाले घालूया. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा तिखट, थोडी हळद मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटे मसाला परतून घ्यायचा आहे. आम्ही विदर्भातले असल्यामुळे आमच्या जेवणामध्ये तिखटाचं प्रमाण जरा जास्तच असते. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फ्राय केलेली भेंडी घालूया. साधारणतः 2 मिनिटे भेंडी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. भाजीला उकळी आली की गॅस बंद करायचा. कोथिंबीर घालूया. मसाला भेंडी तयार झालेली आहे. हॉटेलसारखी चव आणि झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.